हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत ना? स्वागत आहे तुमचं आपल्या आजच्या मिनी व्लॉगमध्ये. तर मी आहे Gayatri Bharati. तर आज मॉलमध्ये आली होती. तर मॉलमध्ये पूर्ण हे भूताचं डेकोरेशन आलेले आहे. तर तुम्ही म्हणणार की काय बापरे, मॉलमध्ये भूतं विकायला? तर हो, तर हे अमेरिकेत आता hollowing festival आहे. तर त्याच्यासाठी हे सगळे सांगाडे इथं विकण्यासाठी आलेले आहेत आणि अमेरिकेमध्ये घराच्या बाहेर हे भूताचं सगळं डेकोरेशन इथे करतात. तर पहा तुम्ही किती मॉलमध्ये किती प्रकारचे सांगाडे इथे आहेत. स्वरा द्विज तर आधी घाबरलेच होते, पण नंतर ते पण सगळं बघून त्यांना छान मजा वाटायला लागली. प्रत्येक टॉयला ते हात लावून बघायला लागलेत की नक्की कसं आहे, काय आहे. तर हे पहा कशा प्रकारची त्यांनी आहे तिथे भूतं, वेगवेगळ्या प्रकारची आहे. आणि शेवटी इथं लोकं पण कॉस्ट्यूम घालतात हॉलोविंगच्या दिवशी. तर भूताचा मेकअपसुद्धा इथे आलेला आहे की मेकअप कशा प्रकारे करायचा, सगळं ते मेकअपचं साहित्य पण आहे. तर स्वरा द्विज पण वेगवेगळे मास्क लावून मॉलमध्ये एन्जॉय करायला लागले होते, ते तिथं ट्राय करत होते. तर आजचा मिनी ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.